हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत बटाट्याच्या काचऱ्या. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आणि ती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं तीन पड्या. आणि याच्यामध्ये आता जिरं आणि मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी छान फुललं की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊ. आणि लसूण मी इथे लांब कट करून घेतला आहे आणि तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही ठेचून पण टाकू शकता. आणि छान आता हा लसूण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती. आणि होईल तेवढा लसणाचा वापर जास्त करायचा, त्यामुळे बटाट्याच्या काचऱ्या खायला छान लागतात. आणि याच्यामध्ये आता मी कढीपत्ता टाकून घेते. आणि बटाट्याच्या काचऱ्याची फोडणी करताना तेल आधी छान गरम करून घ्यायचं, तेव्हा भाजीला फोडणी छान बसते. आणि आता याच्यामध्ये मी ब बटाट्याच्या काचऱ्या टाकून घेत आहे. मस्त अशा पातळ अशा कट करून घेतलेल्या आहेत आपण, जास्त जाड पण नाही करायचे किंवा जास्त पातळ पण नाही. आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे तेलामध्ये. आणि या भाजीमध्ये तेलाचा वापर थोडासा जास्त होतो. आणि मस्तपैकी तेलामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटासाठी आपण वाफ काढून घेऊ. आणि आता दोन मिनिट झालेले आहे, मस्त अशी वाफ निघालेली आहे. आणि एकदाही मिक्स करून घेऊ. आपण जेव्हा दोन मिनिटासाठी वाफ काढून घेतो त्यावेळेलाच आपला बटाटा हा पूर्णपणे शिजून जातो, कारण आपण बटाट्याचे स्लाईस जे आहेत त्या पातळ ठेवलेले आहेत, जास्त जाड नाही ठेवले. मी तुम्हाला दाखवले पण आहे कशा पद्धतीने मी कट केलेले आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद टाकून घेऊया आणि थोडीशी धनिया पावडर पण टाकून घेतली आणि लाल तिखट टाकून घेऊया. लाल तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन ते तीन चमच लाल तिखट वापरलेला आहे आणि बेडगी मिरची पावडर पण तुम्ही वापरू शकता. थोडासा कांदा लसूण मसाला टाकून घेतला आणि थोडासा गरम मसाला पण टाकून घेतला. तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही ते याच्यामध्ये टाकू शकता. आणि हे टाकल्यावर आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यावर हे आपल्याला झाकण ठेवून परत शिजवायची गरज नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं अर्ध्या ते एका मिनिटासाठी. आणि एकदम कमी वेळेमध्ये ही रेसिपी तयार होते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची मस्त आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि भाजीला बघा तुम्ही र बघू शकता रंग पण छान आलेला आहे, बटाटे पण आपले इथे मस्त शिजलेले आहेत आणि भाजी खायला खूप टेस्टी लागते. ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा डाळ भातासोबतही खाल्ली तरी छान लागते. तुम्हाला चपाती बनवायची पण आवश्यकता लागत नाही. आणि तुम्ही जवळून पण बघू शकता की ती मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे आणि एकदम पटकन कमी वेळेमध्ये तयार होते. जास्त मसाल्यांचा इथे वापर पण केलेला नाही. आणि आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा.
आणि आजचा आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.